नमस्कार, आज पाच जानेवारी संध्याकाळचे साडेसहा वाजून गेलेत. आपण आज बघणार आहोत उद्या सहा जानेवारी रोजीचा हवामान अंदाज. त्यासोबतच आठ जानेवारीपासून देखील वातावरणामध्ये बदल होणार आहे. आपण याबद्दल सातत्याने सांगितलेलं आहे, तर त्याची स आपण माहिती बघूयात. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. सर्वप्रथम आपण जर बघितलं तर काल कुठे पाऊस झाला, तर काल जो आहे तर तर बुलढाण्यामध्ये, त्यानंतर अकोल्यामध्ये आणि पश्चिम विभाग जो आहे अमरावतीचा या ठिकाणी पाऊस झालेला आहे. त्यानंतर मध्य मध्य प्रदेशला लागून असलेला नंदुरबारचा विभाग आहे, या ठिकाणी देखील पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. त्यानंतर दक्षिणेकडील जो भारताचा विभाग आहे केरळमध्ये चांगल्यापैकी मुसळधार असा पाऊस झालेला आहे. कर्नाटकच्या अंतर्गत आणि पश्चिम विभागामध्ये देखील पाऊस झालेला आहे. त्यानंतर आपण आता ही जवळपास पावणे सहाच्या आसपासची इमेज आहे आणि यामध्ये जर आपण बघितलं तर महाराष्ट्राच्या बहुतेक ठिकाणी ढगाळ वातावरण किंवा पावसाचे ढग आहेत, ज्यामध्ये कोल्हापूरमध्ये ढग आहेत, त्यानंतर साताऱ्यामध्ये पावसाचे ढग आहेत, पुण्यामध्ये देखील पूर्व विभाग, अहमदनगरमध्ये देखील, छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील, जालन्यामध्ये, त्यासोबत जळगाव आणि बुलढाण्यामध्ये देखील पावसाचे ढग आहेत आणि काहीसे ढग अमरावतीमध्ये देखील आहेत. त्यानंतर वाशिम, हिंगोली आणि नांदेडमध्ये ढगाळलेलं हवामान आहे आणि आज रात्री देखील याच्याच आसपास पावसाची शक्यता आहे. त्या म्हणजे सातारा, त्यानंतर कोल्हापूर, पुणे, पुण्याचाही खास करून पूर्वेकडील विभाग आणि छत्रपती संभाजीनगर, त्यासोबत जळगाव, अमरावती, बुलढाणा, अकोला, जालना अशा प्रकारे पावसाची शक्यता आहे. त्यानंतर इकडे हिंगोली आणि नांदेडमध्ये, त्यासोबत यवतमाळच्या काही विभागामध्ये, वाशिम या ठिकाणी देखील रात्री पावसाची शक्यता आहे. परभणीमध्ये देखील रात्री काहीसे ढग सरकण्याचा अंदाज आहे. बीडचा उत्तरवर्ती विभाग आणि परभणीमध्ये देखील रात्री पावसाची शक्यता आहे. त्यानंतर आता आपण बघूया की उद्या पाऊस कशा प्रकारचा राहणार आहे. तर उद्या सहा जानेवारी रोजी पाऊस होण्यासाठी काही हवामान प्रणाली आहेत, ज्यामध्ये खास करून या ठिकाणी चक जे कमी दाबाचं क्षेत्र होतं तर याचं चक्राकार स्थितीमध्ये रूपांतर आहे आणि याच्यापासून तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडील विभागापर्यंत एक कमी दाबाचा पट्टा सक्रिय झालेला आहे आणि त्यामुळेच महाराष्ट्राचा जो पश्चिमेकडील विभाग आहे या ठिकाणी उद्या पावसाची शक्यता आहे. तर जो पश्चिमेकडील विभाग असेल यामध्ये खास करून जो दक्षिणेकडील महाराष्ट्र आहे या ठिकाणी काहीसा मध्यम पावसाची शक्यता आहे. आपण या अगोदर देखील या संदर्भात अंदाज दिलेला आहे. त्यासोबतच सोलापूर, त्यानंतर बीड, त्यानंतर जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, अहमदनगर, पुणे या ठिकाणी उद्यासाठी पावसाची शक्यता आहे या जिल्ह्यामध्ये. तर पूर्वेकडील विभागामध्ये पावसाची थोडीशी कमी शक्यता आहे. ढगाळ वातावरण क्वचित होऊ शकतं किंवा काही ठिकाणी क्वचित कुठेतरी पावसाची शक्यता निर्माण होऊ शकते, परंतु याची शक्यता थोडीशी उद्यासाठी कमीच आहे. आणि जो उत्तरेकडील विभाग आहे जळगाव, त्यासोबत बुलढाण्याचा काही विभाग या ठिकाणी काहीसा पाऊस जो असेल तर अकोल्यापर्यंत पण असू शकतो. या ठिकाणी काहीसं मध्यम पावसाची शक्यता जी असेल तर ती निर्माण होऊ शकते. त्यानंतर आपण आता बघूया की हवामान विभागाचा काय अंदाज आहे.
हवामान विभागाच्या अंदाजानुसार उद्या सहा जानेवारी रोजी जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, नाशिक, पुणे त्यासोबत कोल्हापूरमध्ये हलका गडगडाट किंवा हलका मध्यम पाऊस होण्याचा हवामान विभागाने अंदाज दिलेला आहे. त्यानंतर साताऱ्यामध्ये हवामान विभागाच्या अंदाजानुसार मध्यम पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर सांगली, सोलापूर, त्यानंतर बुलढाणा, अकोला, धुळे, नंदुरबार, त्यानंतर रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या ठिकाणी हलका पाऊस होण्याचा हवामान विभागाने अंदाज दिलेला आहे. आता आपण बघूया की आठ जानेवारीनंतर जी पावसाची स्थिती निर्माण होणार आहे त्यासाठी प्रमुख हवामान प्रणाल्या काय तयार होतील, एक अंदाज आहे आपला. या ठिकाणी पश्चिमी आवर्त आहे आणि जवळपास सात ते आठ, शक्यतो आठ तारखेच्या आसपासच हे हिमालयावरती येण्याचा अंदाज आहे. आणि जेव्हा आठ तारखेला हिमालयावरती येईल त्याच वेळेस महाराष्ट्रामध्ये देखील पावसाची शक्यता निर्माण होणार आहे. त्याचं प्रमुख कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये जे असेल तर ते दक्षिणेकडून तापमान हे वाढण्याचा अंदाज आहे. त्यासोबत बाष्पाचा पुरवठा देखील काहीसा वाढेल, कारण की पश्चिमी आवर्त येईल. त्यासोबत ज्या कमी दाबाचे क्षेत्र आहेत ते देखील तयार होण्याचा अंदाज आहे. त्याचे सिस्टम्स आपण नंतर एका दिवशी व्हिडिओमध्ये समजून घेऊ, परंतु नक्कीच पावसाची शक्यता निर्माण होणार आहे. त्याचं प्रमुख कारण आपण देखील बघितलेलं आहे. आणि दक्षिणेकडील जिल्ह्यामध्ये याची जास्तीत जास्त शक्यता राहणार आहे, ज्यामध्ये खास करून रायगड, त्यासोबत नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जळगाव आणि विदर्भाचा बहुतांश दक्षिणेकडील किंवा मध्यकडील विभाग, त्यासोबत परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, कोल्हापूर, सातारा, पुणे, जालना, बीड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ या ठिकाणी, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आणि यामध्येही खास करून जो पाऊस असेल तर तो दक्षिणेकडील विभागामध्ये काहीसा मध्यम ते जोरदार होण्याची शक्यता आहे. या संपूर्ण विभागामध्ये जो पाऊस असेल तर तो मध्यम ते जोरदार होण्याचा काही ठिकाणी अंदाज आहे आणि विजांसहित पावसाची शक्यता आहे. आणि विजांसहित पाऊस जो असेल तर तो उत्तरेपर्यंत अगोदर दिलेल्या अंदाजापर्यंत देखील विजांसहित पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आठ तारखेच्या नंतर आठ, नऊ, दहा या अगोदर देखील आपण अंदाज दिलेला आहे. तर शेतकऱ्यांनी या संदर्भात आपलं पीक पाण्याचं जे नियोजन असेल किंवा जे फवारणीचं नियोजन असेल तर त्यासाठी आपली अगोदरच तयारी असावी. आणि या संदर्भातला आपण नंतर देखील पुन्हा एक सात तारखेला एक व्हिडिओ देणारच आहोत. तर जे नवीन शेतकरी असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.